काही वेळाने एका बंगलोसमोर त्याची गाडी थांबते आणि तो आत जातो आणि निकितासमोर उभा राहतो. निकिता त्याला बघून घाबरते आणि म्हणते, तू आज इकडे कसा? विक्रांत तिला म्हणतो, मग मी कुठे जायला पाहिजे होतं निकिता? आणि हे काय, तुला एवढा घाम का फुटलाय? तो काही न बोलता त्यांच्या हॉलमध्ये येतो आणि सोफ्यावर जाऊन बसतो. तोच पुन्हा बेल वाजते. निकिता पाहते तर तिचे आईबाबा आणि भाऊ असतो. त्यांना बघून ती शॉक होते, पण नॉर्मल होऊन विचारते, आईबाबा तुम्ही म्हणजे आज एवढ्या दिवसांनी आलात म्हणून विचारलं. ते काही बोलणार तोच विक्रांत म्हणतो, अगं निकिता, त्यांना मी बोलावलं आहे आणि तुला आठवत नसेल तर एक आठवण करून देतो. आज तर आईबाबांना मी बोलावलं आहे इथे, पण त्या दिवशी आईबाबांना तू बोलावलं होतं. निकिता गडबडून त्याच्याकडे पाहते. अगं निकिता, असं काय पाहते? मी खरं तर बोलतोय आणि तुला कळेलच थोड्या वेळाने. प्रसाद आणि त्याचे आईबाबा पण बाहेर येतात. निकिता विक्रांतकडे पाहत म्हणते, विक्रांत तुझं काय सुरू आहे? अगं निकिता, असं काय करते? कधीची तर तूच मागे लागली आहेस ना. विक्रांत बोलायला सुरुवात करतो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की निकिताला माझ्याशी लग्न करायचं आहे आणि कुठेतरी लांब निघून जायचं आहे. विक्रांतचं बोलणं ऐकून निकिताचे बाबा विक्रांतला जोरात ओरडतात, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? काय बोलतोय तुझं तुला तरी समजतंय का? आणि माझ्या निकिताचं प्रसादसोबत लग्न झालं आहे, त्यांच्या दोघांचा सुखाचा संसार पण चालू आहे. विक्रांत हसून, सुखाचा संसार? अहो बाबा, पण ही निकिता प्रसादसोबत हॅपी नाही आहे. निकिता विक्रांतला जोरात ओरडते, विक्रांत मनाला येईल ते बोलू नको आणि आता एवढ्या दिवसानंतर तू का आला आहेस? प्रसाद विक्रांतला म्हणतो, विक्रांत आम्हाला कळेल असं बोलशील का? विक्रांत बोलायला लागतो, प्रसाद, या निकिताला माझ्यासोबत लग्न करायचं आहे. निकिताचे बाबा विक्रांतला म्हणतात, पण हे कसं शक्य आहे? निकिता तर तुला ओळखत नाही. निकिता पण बाबांजवळ जाऊन म्हणते, बाबा बघा ना, हा खोटं बोलतोय. अगं निकिता, मी का खोटं बोलेल? खरं तर तुझाच प्लॅन होता ना? मधुराला डिवोर्स दे असं तूच सुचवलं ना मला, आणि डिवोर्स दिल्यानंतर आपण कुठेतरी लांब निघून जायचं. विक्रांतचे बोलणे ऐकून प्रसादचे आईबाबा निकिताला ओरडतात. विक्रांत त्यांना थांबवत म्हणतो, थांबा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो म्हणजे तुम्हाला खात्री होईल की मी खोटं नाही बोलत आहे. खोटं तर निकिता बोलते. विक्रांत त्याचा मोबाईल काढून त्यांना एक व्हिडिओ दाखवतो. तो व्हिडिओ ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. प्रसाद तर खूप चिडला होता. तो जोरात निकिताला ओरडतो आणि म्हणतो, हे सगळं काय आहे निकिता? निकिताची आई तिच्या कानात जोराची मारते. प्रसादचे आईबाबा तर निकिताच्या आईबाबांना बोलतात, तुमच्या दोन्ही मुली कशा आहेत? शी. निकिताचे बाबा निकिताला विचारतात, निकिता का वागलीस अशी? विक्रांत त्यांना शांत करत म्हणतो, अजून निकिताने काय प्रताप केले आहे ते तर ऐकून घ्या. बाबा, खरं तर निकितावर मी खूप प्रेम करत होतो, पण ती तर माझ्या पैशांवर प्रेम करत होती.
आणि आम्ही आधीपासूनच एकमेकांना ओळखतो. खरं तर त्या दिवशी मला निकितानेच घरी बोलावले होते, कारण घरात तुम्ही नव्हते, तुम्ही बाहेर गेला होता. मी निकिता आणि मधुराला भेटायला तुमच्या इथे आलो होतो, पण नेमकी लाईट गेली आणि निकिताने मधुराला आवाज दिला. मधुरा निकिताकडे जात होती आणि मी तिच्या मागे, पण अंधार असल्यामुळे मधुराचा पाय खालीवरती पडला आणि ती माझ्या अंगावर पडली आणि जे काही झालं ते तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. आई बाबा, तुम्ही दुसऱ्या दिवशी येणार होता, मग त्यावेळेला कसे आलात घरी? निकिताची आई म्हटली, आम्हाला निकिताने घरी बोलावले होते म्हणून आम्ही आलो. आम्हाला वाटलं मधुराचा बर्थडे आहे त्यासाठी बोलावलं असेल निकिताने. बाबा, हे सगळं निकिताने घडवून आणलं आहे. निकिताने सगळं आधीच ठरवून प्लॅन केला होता मला आणि मधुराला जाळ्यात अडकवण्यासाठी आणि तिचा प्लॅन सक्सेस पण झाला. पण यात निकिताचा काय फायदा होता ते मला अजून कळाले नाही. आणि निकिताचे बाबा म्हणाले, हो सांगतो बाबा. आता मी जे बोलतो ते ऐका. खरं तर तुम्ही मधुराचे खरे आई-बाबा नाहीये. विक्रांतचं बोलणं ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. विक्रांत बाबांना म्हणतो, मी बरोबर बोलतोय ना? बाबा खाली मान घालून हो म्हणतात. हो, हे खरं आहे, मधुरा आमची पोटची मुलगी नाहीये. पण विक्रांत, तुला याबद्दल कसे समजले? बाबा, मला तर हे निकिताने सांगितले. त्यांना विश्वास होत नव्हता की निकिताला सगळं काही माहिती आहे. ते निकिताला विचारतात, निकिता, तुला हे सगळं कसं माहिती? आता निकिता पूर्णपणे अडकली होती म्हणून ती खरं बोलायला लागली. बाबा, हा सगळा माझा प्लॅन होता, कारण तुम्ही आणि आई नेहमी मधुरा मधुरा करायचे, त्याचा मला त्रास होत होता. सगळ्या गोष्टीमध्ये तिचं नाव घेतलं जायचं. अगं पण आम्ही तर कधीच असं वागलो नाही, तुम्ही दोघी आम्हाला सारख्या होत्या. पण मला एक गोष्ट सांग निकिता, तुला कसं समजलं मधुरा तुझी बहीण नाहीये? बाबा, तुम्ही मागे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मला लावायला सांगितले होते, ते मी लावत होते, पण मला तिथे एक फोल्डर दिसलं. ते खूप खराब होतं. मी विचार केला किती खराब आहे आणि बाबांनी का ठेवलाय म्हणून मी ते फेकायला डस्टबिनमध्ये टाकणार होते, पण त्या फोल्डरमध्ये मला डॉक्युमेंट्स दिसले आणि ते मी पाहिले तर ते मधुराला तुम्ही अनाथ आश्रमातून दत्तक घेतले आहे ते मला समजले. मला तेव्हा तर खूप राग आला होता, पण मी स्वतःला सावरले आणि मनात हे सगळं ठरवलं आणि हा सगळा प्लॅन मी तयार केला. तिचं बोलणं ऐकून आई तिच्या कानात जोराची मारतात. निकिता, तुला लाज कशी वाटली नाही हे सगळं करायला आणि आता पण वर तोंड करून सांगते. अहो बाबा, हे तर काहीच नाही, अजून निकिताने काय काय केले आहे ते तर ऐका. आता अजून काय ऐकायचं बाकी आहे विक्रांत, सगळं तर ऐकवला ना? त्याचा प्लॅन तिने ठरवल्याप्रमाणे झाला, पण तिला ते मान्य नव्हतं. मधुरा आणि माझं लग्न झालं तेव्हा आणि काही दिवस आम्ही बोलायचो नाही, पण आम्ही सगळं विसरून नवीन सुरुवात केली. आमच्या आयुष्यात आम्ही हॅपी होतो. तुम्हाला माहिती नसेल, मधुरा प्रेग्नेंट आहे. तिला आता 7वा महिना सुरू आहे आणि असंही तुम्ही तर तिच्यासोबत लग्नानंतर नातंच तोडलं होतं. तुम्हाला मधुरावर जराही विश्वास नव्हता. मधुराच्या आईला खूप आनंद होतो की मधुरा प्रेग्नेंट आहे. त्यांना त्यांची चुकी कळली होती. ते विक्रांतला म्हणतात, आम्हाला मधुराला भेटायचं आहे. आता भेटून काय फायदा बाबा, या निकितामुळे माझी मधुरा मला सोडून कुठेतरी निघून गेली. आम्ही आमच्या आयुष्यात हॅपी होतो हे निकिताला आवडत नव्हतं, म्हणून तिने मधुराला कॉल करून माझ्याबद्दल खूप काय काय गोष्टी सांगितल्या.
आणि मला मधुरा आणि प्रसादबद्दल खूप वाईट गोष्टी निकिताने दाखवल्या. जे जे निकिताने केलं होतं ते ते सगळं विक्रांत सगळ्यांना सांगतो. प्रसादला पण खूप राग येतो, कारण त्याची काही चुकी नसताना त्याचा पण निकिताने वापर करून घेतला होता. प्रसाद निकिताच्या बाबांना हात पकडून म्हणतो, बाबा मी जे बोलेल त्याचं वाईट तुम्हाला वाटेल. तुम्ही निकिताला घरी घेऊन जा. आजपासून तिचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. आणि खरं तर तेव्हा माझ्याकडून पण चूक झाली. मी एक संधी मधुराला द्यायला पाहिजे होती, पण मी तेव्हा जे पाहिलं त्यावर विश्वास ठेवला. प्रसादचं बोलणं ऐकून निकिता एकदम शॉक होते. ती प्रसाद समोर येते आणि त्याचा हात पकडून म्हणते, प्रसाद तुम्ही हे काय बोलताय? मी तर हे सगळं काही आपल्या दोघांसाठी केलं आणि आता तुम्ही असं सोडून जाणार का मला? प्रसाद तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, आपल्यासाठी? प्रसाद, तुमचं आणि मधुराचं लग्न ठरलं होतं तेव्हा तुम्हाला मधुरा आवडत होती आणि मला तुम्ही आवडत होता, म्हणून मी हे सगळं केलं. तोच विक्रांतला फोन येतो, तो उचलतो. तो बोलणं ऐकून घाईघाईमध्ये जात असतो. प्रसाद त्याला आवाज देतो तसं विक्रांत थांबतो. विक्रांत, काय झालं, एवढा घाईघाईमध्ये कुठे जातोय? प्रसाद, माझ्या बाबांना हार्ट अटॅक आला आहे रे, ते हॉस्पिटलमध्ये आहेत. माझी आई तिकडे एकटीच आहे. चल मी निघतो. थांब विक्रांत, मी पण येतो तुझ्यासोबत. आणि ते दोघं हॉस्पिटलला जायला निघतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. बाहेर विचारून विक्रांत आणि प्रसाद पळतच रूममध्ये येतात. ते आत येताच एकदम शॉक होतात, कारण मधुराने आईला मिठी मारलेली होती आणि आईला समजावण्याचा प्रयत्न करत होती. विक्रांत तर भान हरपून मधुराकडे पाहत असतो, पण ती त्याच्याकडे पाहत नाही. तो आईला आवाज देतो, आई आता बाबांची तब्येत कशी आहे? आई रडून, आता ठीक आहे. प्रसाद पण विचारपूस करतो आणि निघून जातो. विक्रांत आत येतो आणि आईला समजावतो, आई काळजी करू नकोस, बाबांना काही होणार नाही. आई त्याला मिठी मारून रडायला लागतात. तू तर बाहेर कुठेतरी निघून गेलात. सकाळी बाबा उठले, त्यांना खूप अस्वस्थ वाटत होतं. त्यांनी मला आवाज दिला. मी त्यांच्याजवळ जाणार तोच ते चक्कर येऊन पडले. मला तर तेव्हा काहीच कळत नव्हते, पण नेमकी त्यावेळेला मधुरा तिथे आली आणि तिच्या मदतीने मी बाबांना घेऊन इथे आलो. विक्रांत मधुराकडे पाहतो आणि म्हणतो, thank you Madhura, आज तुझ्यामुळे बाबा, नाहीतर ते माझे पण बाबा आहेत. मधुरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते. मधुरा बाहेर चल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मधुरा दुसरीकडे पाहत, पण मला नाही बोलायचं तुमच्याशी. आणि ती चेअरवर बसते. आई विक्रांतला म्हणतात, इथे बाहेर गणपतीचे मंदिर आहे, तिथे जाऊन येते मी. आणि त्या निघून जातात. विक्रांत मधुराकडे पाहत म्हणतो, मधुरा अशी किती वेळ बसणार आहेस? तुला आरामाची गरज आहे, तू जा घरी. मी आईबाबांना सोडून कुठेही जाणार नाही. ती विक्रांतचे काही ऐकत नाही. विक्रांत बाहेर जातो आणि तिच्यासाठी ॲपल घेऊन येतो, तिला देतो आणि खा सांगतो. मधुरा खात नाही. प्लीज मधुरा खाऊन घे आपल्या बाळासाठी. मधुरा त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, आपले बाळ? ते फक्त माझे बाळ आहेत, तुमचे नाही. मधुरा काहीच ऐकत नाही. शेवटी विक्रांत तिला एक एक तुकडा खाऊ घालतो. मधुराला खायचं नसतं पण ती खात असते. निकिताच्या घरी सगळे शांत असतात.
कारण निकिताने केलंच तसं असतं आणि आता तर तिला प्रसादने त्यांच्या घरातून बाहेर काढलं होतं. निकिताने प्रसादला समजावण्यासाठी खूप काय काय करत होती, पण प्रसाद काहीच ऐकत नव्हता. आईबाबांना मधुराची पण खूप आठवण येत असते, पण बाबांना खूप वाईट वाटत असतं की मी माझ्या मुलीवर जरा म्हणून विश्वास ठेवला नाही. इकडे आज बाबांना डिस्चार्ज मिळणार होता. विक्रांत त्या तिघांना घेऊन घरी येतो. आता घरी येऊन एक आठवडा झाला होता, पण मधुरा अजून पण विक्रांतसोबत बोलत नव्हती. ती त्यांच्या रूममध्ये पण झोपत नव्हती. त्याचा विक्रांतला खूप राग येतो. एके दिवशी रात्री मधुरा झोपली होती. विक्रांतला मधुराची खूप आठवण येत होती, म्हणून तो उठला आणि तिच्या रूममध्ये गेला आणि तिला घट्ट मिठी मारून झोपला. खूप दिवसानंतर तिला असं जवळ घेऊन झोपला होता. ती झोपेत असल्यामुळे तिला काही समजले नाही. सकाळी मधुराला लवकरच जाग येते. ती पाहते तर विक्रांत तिला घट्ट मिठी मारून झोपला होता. ती रागाने त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करते, पण तो मिठी अजूनच घट्ट करतो आणि तिला म्हणतो, मधुरा किती दिवस अशी वागणार आहेस? मधुरा रागाने म्हणते, माहिती नाही. बायको, पण असं का? सगळं तर आपण ठरवल्याप्रमाणेच झालं ना? मधुरा हसून, हो सगळं आपण ठरवलं त्याप्रमाणेच झालं. विक्रांत, मला तर अजून पण विश्वास बसत नाहीये की निकिता माझ्यासोबत अशी वागू शकते. आणि मला लहानपणापासून माहिती होतं की मला आईबाबांनी दत्तक घेतलं आहे. पण मी निकिता आणि नीरजवर बहिणीच्या नात्याने खूप प्रेम केलं. निकिता मला लहानपणापासून खूप त्रास द्यायची, पण मी सगळं सहन करायची. खरं तर निकिताने आपल्या दोघांसोबत खूप चुकीची वागली. तिच्यामुळे आपलं लग्न झालं. त्यानंतर निकिताचे जे प्लॅन नंतर आपल्याला समजले निकिता कशी आहे ते. पण तुमची आयडिया आवडली मला. निकिताला तुम्ही तिच्याच प्लॅनमध्ये अडकवलं. अगं मधुरा, निकिताने मला त्या दिवशी एक पाकीट दाखवलं होतं. ते पाकीट ओपन करून त्यात मी जे पाहिलं त्यामुळे मला खूप धक्का बसला. काहीच कळत नव्हते. आणि त्यानंतर मी तुझ्यासोबत पण खूप वेळ भांडलो, कारण त्यात तुझे आणि प्रसादचे खूप, आणि तो बोलायचा थांबतो. पण नंतर मी विचार केला आणि तुझा मोबाईल पण चेक केला. त्यानंतर मला समजलं की निकिताने हे मुद्दाम केलंय, म्हणून मला सगळा प्लॅन करावा लागला. आज खूप दिवसानंतर ते एकमेकांच्या मिठीत होते आणि बोलत होते आणि बोलता बोलता झोपून गेले. सकाळी सकाळी विक्रांतचा फोन वाजला. प्रसादचा फोन होता. त्या दोघांना मोबाईलच्या आवाजाने जाग आली. विक्रांतने फोन उचलला तसे त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलू लागले. त्याने फोन ठेवला आणि घाईतच बाथरूममध्ये गेला. काही वेळाने बाहेर आला आणि त्याचं आवरू लागला. मधुरा विक्रांतकडे बघून त्याला विचारत होती, अहो काही झालंय का? तुम्ही एवढ्या घाईघाईमध्ये कुठे निघालात? विक्रांत मधुराजवळ आला आणि तिच्या कपाळावर किस केलं आणि गालाला हात लावत म्हणाला, मला एक काम आहे, मी आलोच, आणि निघून गेला. काही वेळाने विक्रांत हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. त्याला प्रसाद दिसतो तसं तो त्याच्याजवळ येतो. विक्रांत प्रसादच्या खांद्यावर हात ठेवत निकिताची विचारपूस करतो. प्रसाद त्याला सांगतो, आता ठीक आहे, झोपली आहे. प्रसाद विक्रांतला मिठी मारतो आणि रडायला लागतो. विक्रांत, आज निकिताने खूप टोकाचे पाऊल उचलले. आज तिला काही झालं असतं तर? विक्रांत प्रसादला समजावत शांत करतो.
प्रसाद त्याला म्हणतो, विक्रांत, मी निकिताबद्दल काहीतरी ठरवलं आहे. ती उठली की मी सगळ्यांना सांगेल. ती कशीही असली तरी माझी बायको आहे विक्रांत. काही वेळाने निकिता उठते. प्रसाद सगळ्यांसमोर निकिताचा हात पकडून म्हणतो, जे झालं ते विसरून जाऊया आणि सुखाने संसार करूया आणि निकिता यापुढे असला टोकाचा निर्णय घ्यायचा नाही. निकिताला पण खूप आनंद होतो. ती प्रसादला मिठी मारते. तिचं लक्ष विक्रांतकडे जातं. ती विक्रांतची पण माफी मागते. विक्रांत, माझ्या चुकीमुळे मधुरा तुला सोडून गेली. सॉरी विक्रांत. विक्रांत तिला म्हणतो, अगं तसं काही नाहीये. मधुरा आधी पण माझ्यासोबत होती आणि आता पण माझ्यासोबत आहे. निकिता त्याच्याकडे आश्चर्याने पाहते. विक्रांत त्याच्या प्लॅनबद्दल सगळं काही सांगतो. सगळं ऐकून निकिताला खूप कसं तरी वाटतं. ती म्हणते, खरं तर मला माझ्या दीची माफी मागायची आहे. तिची कोणतीच चुकी नसताना मी तिला खूप त्रास दिला आहे. निकिताला केलेल्या कृत्याबद्दल पश्चाताप झाला होता म्हणून सगळ्यांना बरं वाटत होतं. असेच दिवस निघून जातात. आज निकिता प्रसादसोबत त्याच्या घरी आली होती. मधुराशी बोलून निकिताने तिची पण माफी मागितली होती. मधुराने पण तिला माफ केलेलं. सगळं खूप हॅपी होते. आता चाहूल होती ती बाळाची. असेच 3 महिने निघून गेलेत. विक्रांत हॉस्पिटलमध्ये येरझाऱ्या मारत होता, कारण ते मधुराला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले होते. काही वेळाने सिस्टर 2 क्यूट बाळांना घेऊन आल्या. विक्रांत समोर येऊन उभा राहिला आणि त्याला अभिनंदन करत म्हणाल्या, एक मुलगी आणि एक मुलगा झालाय. विक्रांतला खूप आनंद झाला. त्याने दोन्ही बाळांना त्याच्या हातात घेतलं आणि त्यांच्याकडे बघू लागला. त्यानंतर त्याने आईबाबांजवळ बाळांना दिलं आणि सिस्टरला मधुरा कशी आहे विचारू लागला. त्या ठीक आहे, पण अजून शुद्धीत आला नाहीये. काही वेळाने तो मधुराजवळ गेला. ती अजून पण झोपली होती. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तिचा हात हातात घेऊन तिच्याजवळ बसला. काही वेळाने मधुराला जाग आली. ती समोर विक्रांतला पाहते आणि विचारते, आपले बाळ? विक्रांत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, आपल्याला एक मुलगी आणि एक मुलगा झाला आहे. Thank you Madhura, thank you so much. अहो मला बघायचं आहे आपल्या बाळांना. तोच दोघं आई दोघं बाळांना घेऊन आत येतात. बाळांना बघून मधुराचे डोळे भरून येतात. आज त्यांची फॅमिली पूर्ण कंप्लीट झाली होती. दोघे आई बाहेर निघून जातात. मधुरा आणि विक्रांत त्यांच्या बाळांना बघून खूप हॅपी असतात. 2 वर्षानंतर. पप्पा, तुमची प्रिन्सेस क्यूट दिसते ना? आर्या विक्रांतला विचारत असते. विक्रांत तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, माझी प्रिन्सेस खूप क्यूट दिसते. चला पप्पा, आपल्याला केक कट करायचा आहे ना? हो चल. विक्रांत तिला उचलून घेतो. पण पप्पा, आपला दादा आणि आई कुठे आहे? चल बघूया कुठे येते. इकडे आर्यन, ए आई, मी हँडसम दिसतोय ना? मधुरा त्याच्या गालाला किस करत म्हणते, हो तू पप्पांसारखा हँडसम दिसतोय. तोच हे दोघं तिथे येतात आणि आवाज देतात, मधुरा झालं का आवरून तुमचं? मधुरा आर्यनला गालावर किस करताना आर्या पाहते आणि ओरडते, आई तू तुझ्या प्रिन्सेसची पप्पी नाही घेणार का? तशी मधुरा आर्याजवळ जाते आणि तिच्या दोन्ही गालावर पप्पी घेते. विक्रांत मधुराला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणतो, आणि मला? तशी मधुरा त्याला फटका मारते आणि म्हणते, चला खाली, उशीर होतोय. आणि ते चारही खाली येतात. आज आर्या आणि आर्यनचा बर्थडे होता. विक्रांतने खूप सुंदर प्रकारे डेकोरेशन करून घेतलं होतं आर्या आणि आर्यनच्या आवडीचं.
ते दोघं मस्त केक कट करतात, खूप फोटो काढतात. निकिता आणि प्रसादला पण एक क्यूट मुलगी झाली होती. ते तिघं मिळून नीरज मामाला त्रास देत होते. पार्टी खूप छान प्रकारे सगळे एन्जॉय करतात. मधुरा आर्या आणि आर्यनला झोपवून गॅलरीमध्ये उभी असते. विक्रांत मागून येऊन तिला मिठी मारतो. मधुरा फिरून त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या कपाळावर किस करते. विक्रांत पण तिला कपाळावर किस करतो आणि तिला मिठी मारतो. मधुरा, आपली पिल्लं आज 2 वर्षाची झाली, काही समजलंच नाही ना? म्हणजे किती पटकन दिवस निघून गेले ना? हो ना, पण दोघे खूप मस्तीखोर आहेत तुमच्यासारखी. त्याचं नाक ओढून ती त्याला म्हणते. आईला खूप त्रास देत असतात त्यांच्या. मधुरा बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहत म्हणते. विक्रांत हसून म्हणतो, त्रास तर देणारच ना, ते माझी पिल्लं आहे ना. मधुरा म्हणते, हो हो माहिती आहे तुमची पिल्लं आहे. आणि ती विक्रांतला मिठी मारते आणि म्हणते, thank you तुम्ही माझ्या आयुष्यात येऊन मला सगळं सुख दिल्याबद्दल. विक्रांत पण तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, तुला पण thank you, तू मला एवढी क्यूट पिल्लं दिल्याबद्दल. आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. तर कशी वाटली विक्रांत आणि मधुराची ही क्यूट लव्ह स्टोरी? कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.